राम राम, हॅलो, नमस्कार.
योगा मॅट कुठे आहे?
आहे ना.
मग काय ना.
हो, एक मिनिट, जरा इंट्रो देते. राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम.
अर्पिता, आज आप- रथसप्तमीचा योग आहे ना, तो निघून चाललाय, तू प्लीज लवकर कर.
हो, मी जस्ट इंट्रो देते आणि आपण
लवकर करू शकतो ना, आपल्याला मेन काय आहे?
आले. ही मला बोलूच देत नाहीये, आपण नंतर शूट करू.
काव्या.
सूर्योपासना म्हटलं की आपल्याला गायत्री मंत्र किंवा सूर्याला देणारं अर्घ्य आठवतं, पण सूर्यनमस्कार ही सुद्धा एक सूर्योपासना आहे आणि हे एक नंबरचं वर्ष आहे, त्यामुळे हे केलंच पाहिजे.
हॅलो, तर आज माझी मैत्रीण, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आम्ही एकत्र काम केलेलं आहे मालिकेमध्ये. तर रथसप्तमीचं निमित्त साधून आम्ही सूर्यनमस्कार करण्यासाठी एकत्र आलो आणि दोघीही आम्ही अ, असा प्रयत्न करतोय की अ, तुम्हाला वर्कआउटसाठी मोटिवेट करावं आणि जे काही मी नाईन्टी डेज चॅलेंज वगैरे आता सुरू केलंय ते हिचंच मोटिवेशन आहे, हिचं बघून मी कॉपी केलेलं आहे. ही माझी मोटिवेशन आहे.
नाही, खरी मोटिवेटर ही आहे, पण ठीक आहे, आपण ह्याच्यातून नंतर बोलू.
<laughs> तर आज आपण अ, सूर्यनमस्कार याबद्दल माहिती घेणार आहोत. ती करणार आहे तुमच्या बरोबर आम्ही करणार आहोत आणि ती करताना प्रत्येक गोष्टीची माहिती आपण सांगणार आहोत.
हा, सो आपण अ, पहिल्यांदा आम्ही तुम्हाला सांगू की अ, म्हणजे या पुस्तकात जसं दिलेलं आहे अ, की सूर्यनमस्कार हे योग्य पद्धतीने कसे करावेत याची माहिती पहिले आम्हाला आम्ही तुम्हाला सांगू आणि मग आपण सूर्यनमस्कार करू.
Yes, correct.
Yes.
चला सुरू करूया.
सगळ्यात आधी हात जोडावा, सूर्याचे नाव म्हणजेच मंत्र म्हणायचा. त्यानंतर श्वास घेऊन छाती फुगवावी, पोट आत घ्यावे आणि श्वास होल्ड करून ठेवायचा आहे. हात वर करून शक्य तितक्या मागे झुकत जायचे आहे.
त्यानंतर वाकून ओणवे व्हावे आणि तेव्हा श्वास सोडावा. गुडघे ताठ ठेवावेत. दोन्ही हातांचे तळवे दोन्ही पावलांच्या बाजूला जमिनीवर पूर्ण टेकवण्याचा प्रयत्न करावा. सुरुवातीला हे जरा कठीण होतं, पण नंतर हळूहळू सरावाने जमतं.
त्यानंतर पुन्हा छाती भरून श्वास घ्या. हात जमिनीवर टेकलेल्या स्थितीत ताठ ठेवून कोणताही एक पाय मागे नेण्यासाठी उचलावा. त्याचवेळी दुसरा पाय गुडघ्यात वाकवून मांडीच्या आतल्या भागाला म्हणजेच पोटरीला लावून त्यावर बसावे, म्हणजे पहिल्या पायाची बोटे मागे टेकतील. या पायाचा गुडघा ताठ ठेवायचा आहे, जमिनीवर टेकवायचा नाहीये. त्यानंतर जास्तीत जास्त डोकं मागे नेण्याचा आणि वर पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपण जो श्वास घेतलाय तो होल्ड करून ठेवायचा. आता दुसरा पाय मागे नेऊन तो पहिल्या पायाशी जुळवून ताठ ठेवायचा आहे. हात ताठ, दृष्टी समोर असावी आणि शरीराची डिप्स मारताना जशी असते ना तशी परिस्थिती असावी. यानंतर गुडघे खाली वाकवून जमिनीवर टेकवावे, दोन्ही हात बेंड करायचे आहेत आणि छाती जमिनीवर टेकवायची आहे आणि मग हनुवटी सुद्धा जमिनीवर टेकवायची आहे. यामध्ये मांड्या, पोट, नाक जमिनीला अजिबात टेकवायचं नाहीये आणि याआधी घेतलेला श्वास जो आपण होल्ड करून ठेवलाय तो आत्ता सोडायचा. आता श्वास घेऊन छाती आणि हनुवटी वरती उचलायची आहे.
आता श्वास सोडत मान खाली घालून हनुवटी छातीवर टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोके दोन्ही हातांमधून मागे ढकलायचं आहे. पायांच्या टाचा जमिनीवर पूर्ण टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. आता पुन्हा वरती येताना जो पाय आपण आधी मागे नेलेला होता तोच पाय पुन्हा पहिल्यांदा पुढे घ्यायचा आहे. श्वास घेऊन होल्ड करायचा आहे. त्यानंतर दुसरा पाय पुढे घ्यायचा आहे आणि ओणवे उभे राहायचं आहे. पुन्हा पहिल्याप्रमाणे गुडघे पाय ताठ असावेत. हात आपल्या पावलांच्या बाजूला टेकवायचे आहेत. श्वास सोडत डोकं गुडघ्यांना टेकवायचं आहे. पुन्हा श्वास घेत कमरेतून वर उठायचे आहे. दोन्ही हात वरच्या दिशेला नेत शक्य तेवढं पाठीमध्ये वाकून मागे वाकायचा प्रयत्न करायचा आहे. आता ताठ उभं राहून हात छातीसमोर आणून नमस्कार करावा आणि घेतलेला श्वास सोडावा. हा एक संपूर्ण सूर्यनमस्कार झाला. ओम मित्राय नमः. ओम रवये नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः.
ओम खगाय नमः. असेच सुरुवातीला पाच, मग दहा, रोज एक एक वाढवत जरी गेलात तरी चालेल. असे असंख्य तुम्हाला जितके शक्य होतील तितके सूर्यनमस्कार रोजच्या तुमच्या प्रॅक्टिसमध्ये वाढवत जा आणि आपल्या शरीराची काळजी घ्या. तसेही हे सूर्याचे वर्ष आहे, त्यामुळे सूर्यनमस्कार यावर्षी तुमच्या शरीरासाठी आणि सूर्याच्या शक्तीसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. भेटू लवकरच. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आमच्याबरोबर या आरोग्याच्या प्रवासामध्ये सामील व्हा. रोज सूर्यनमस्कार करा. बाय.